चार चाकी वाहनाला धडकून दुचाकीस्वार ठार. रांजणगाव रोडवरील घटना. दिनांक 8 डिसेंबर रविवार रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान रांजणगाव खोरी येथील तरुण शुभम रामेश्वर अवधूत वय 21 हा तरुण MH 20 HC 3560 या दुचाकीने बिडकीनकडून घरी रांजणगाव खोरीकडे जात असताना रांजणगाव रोडवरील गुनगुली नदीच्या पात्राजवळ चारचाकी MH 12 EM 6017ला धडकून नदीच्या पात्रात पडला. शुभम याला पुढील उपचारासाठी बिडकीन येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. त्याच्यावर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आला असून अपघाताची नोंद बिडकीन पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बिडकीन पोलीस करीत आहे.